नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? असायलाच पाहिजे. तुमचे परत स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ट्रायपॉड विथ रिंग लाईट. याची किंमत किती, ते कसे आहेत, कसं वर्किंग करतं, हे सगळं मी आज तुम्हाला याच्यात दाखवणार आहे. ॲक्च्युली मी हा ट्रायपॉड फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे. तर पावसाचे दिवस असल्यामुळे तुम्हाला पार्सलची अवस्था दिसतच असेल की थोडंसं ओलं झालेलं आहे, थोडंसं डॅमेज टाईप वाटत आहे पार्सल, बट प्रॉडक्ट चांगले आहेत. Ring fill light with different colour, multiple colour temperature me order केलेलं आहे. हे डायरेक्ट चार्जिंगवरच लागणार, मीन्स कॉर्डवरूनच लागेल. याला तुम्ही डायरेक्टली जर तुमच्याकडे लाईट नसेल तर तुम्ही यूज करू शकणार नाही. Tripod you can use, tripod तुम्ही यूज करू शकता, बट लाईट जी आहे रिंग लाईट, ती फक्त तुम्ही लाईटवरच यूज करू शकता. त्यानंतर त्यांनी ही एक स्टँड दिलेलं आहे, ब्लॅक कलर स्टँड आहे, ही रिंग लाईट आहे. याला पहिले मला चार्जला लावून मग तुम्हाला कलरिंग कसं चेंज होते इथे दिलेलं आहे, प्लस, त्याच्यानंतर कलर चेंजिंग ऑप्शन दिलेले आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला लाईटची फ्रिक्वेन्सी कमी जास्त करायची असेल तर प्लस मायनस दिलेला आहे, ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला हे सगळं एक वेळा असेंबल करून दाखवते, स्टँड असेंबल करून दाखवते प्रॉपरली. हे स्टँड मी लावलेलं आहे आणि त्याला रिंग लाईट मी अटॅच केलेलं आहे. आता तिथे प्लगमध्ये मी होल्डर लावलेला आहे. आता तुम्हाला दाखवते की रिंग लाईटचा कलर कुठला कुठला आहे. वॉर्म लाईट आहे, येलो लाईट आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी कशी आहे हे तुम्ही बघू शकता. किती सुंदर लाईट आहे, खरंच छान आहे. कॉस्ट पण छान आहे. कॉस्ट नियर अबाउट मला 1000पर्यंत पडलेली आहे आणि रिंग लाईट खरंच खूप छान आहे. कमी प्राईजमध्ये पण आहे, means starting from the 500 you can buy, पण डिपेंड आहे क्वालिटी आणि याच्यावर. आता हे मी व्हेरिएशन करून दाखवते कलरमध्ये. त्याच्यावर आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे, बटन ऑप्शन, तर ते तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ही अशी वेगवेगळी लाईट्स तुम्हाला मिळेल. अंधारात ते प्रॉपर तुम्हाला शूट करायचं असलं तर ते चेहऱ्यावर प्रॉपर लाईटमध्ये तुम्ही शूट चांगलं करू शकता. Thank you. जर तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर please like and subscribe my channel. Thank you.